हे पितरांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुलदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्टलिंग देवताय नमो नमः. शिवशानाथ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्यासमोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे मी आता आपल्यासमोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज दिनांक एकवीस जुलै दोन हजार चोवीस, शालिवान शके एकोणावीसशे सेहेचाळीस, संवत्सर क्रोधी, अयन दक्षिण, ऋतुवर्षा, मास आषाढ, पक्ष शुक्ल. दुपारी तीन वाजून सत्तेचाळीस मिनिटानंतर कृष्ण पक्षाला सुरुवात होईल. तिथी मित्रांनो, आजची पौर्णिमा तिथी आहे. दुपारी तीन वाजून सत्तेचाळीस मिनिटानंतर प्रतिपदा तिथीला सुरुवात होईल. वार रविवार आहे. नक्षत्र मित्रांनो उत्तराषाढा नक्षत्र आहे. मध्यरात्री बारा वाजून चौदा मिनिटानंतर श्रवण नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो विष्कंभ योग आहे. रात्री नऊ वाजून अकरा मिनिटानंतर प्रीती योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो भवकरण आहे. दुपारी तीन वाजून सत्तेचाळीस मिनिटानंतर बालवकरणाला सुरुवात होईल आणि उत्तर रात्री दोन वाजून बत्तीस मिनिटानंतर कौलवकरणाला सुरुवात होईल. प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे साडेपाच वाजता अशी असणार आहे. सूर्य कर्क राशीत असेल, चंद्र धनु राशीत, गुरु वृषभ राशीत आणि शनिदेव आपल्या कुंभ राशीत असणार आहे. मुंबई भागातील सूर्योदयास्त याप्रमाणे असेल. सूर्योदय सकाळी सहा वाजून तेरा मिनिटांनी असेल तर सूर्यास्त सायंकाळी सात वाजून सतरा मिनिटांनी असणार आहे. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी संकल्प सोडूया. यासाठी आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल वा फुलाची पाकळी घ्या आणि हा संकल्प म्हणायला सुरुवात करा. हरोम शिव शिव शंभो राज्ञय प्रवर्तमानसद्य ब्रह्मणो द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमाणे शालिवान शके एकोणावीसशे शेहेचाळीस प्रभवादी षष्ठी संवत्सरामध्ये क्रोधी नाम संवत्सरे दक्षिणायने वर्षा ऋतू आषाढ मासे शुक्लपक्षे रविवार वासरे उत्तराषाढा नक्षत्रे विष्कंभ योगे भवकर्णे पौर्णिमा शुभतिथौ वीरगोत्रात उत्पन्न मिकडाप्पा मौपात दुरितक्षयद्वारा श्री पार्वतीपती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार नित्य देवपूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये.
मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडून द्या. मित्रांनो मित्रांनो या संकल्पाची वेळ मर्यादा पूर्णपणे पौर्णिमा संपेपर्यंत असणार आहे, अर्थात दुपारी तीन वाजून सत्तेचाळीस मिनिटांपर्यंत आहे. या वेळेमध्ये जर आपल्याला संकल्प सोडायचा असेल हा संकल्प पूर्ण चालणार आहे, पण या वेळेनंतर जर सोडायचा असेल तर मात्र आपल्याला वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घेऊन नवीन संकल्प तयार करावा लागेल आणि त्या संकल्पामध्ये आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा आहे. तेव्हाच आपली जी सेवा आहे, धार्मिक सेवा, ही संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील. आपले जीवन अधिक सुखमय होईल. मित्रांनो मित्रांनो आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. यात सर्वात प्रथम धार्मिक विधी आणि त्यांचे मुहूर्त काळ याप्रमाणे दिलेले आहेत. साखरपुडा यासाठी मुहूर्त दिला आहे दिनांक एकवीस, बावीस, तेवीस, सव्वीस, सत्तावीस आणि एकतीस. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त दिला आहे दिनांक बावीस. बारसे करण्यासाठी मुहूर्त दिला आहे दिनांक बावीस, तेवीस, पंचवीस, सत्तावीस आणि एकतीस. जावळ काढण्यासाठी मुहूर्त दिला आहे दिनांक बावीस, अठ्ठावीस आणि ऑगस्ट दिनांक एक. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक एकवीस, सव्वीस, अठ्ठावीस, एकतीस आणि ऑगस्ट दिनांक एक. आता मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात पाहूया मित्रांनो. मित्रांनो, उपनयन करण्यासाठी, विवाह करण्यासाठी, वास्तुशांती करण्यासाठी तसेच भूमिपूजन व पायाभरणी करण्यासाठी एकही मुहूर्त आता उपलब्ध नाही आहे. मित्रांनो, देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा आपल्याला करायची असेल तर केवळ शिवलिंगाची आपण करू शकता घरी किंवा मंदिरामध्ये. घरी करण्यासाठी आपल्याला काही नियम, कडक नियम आहेत, ते त्यांचे पालन करावे लागेल तरच आपण शिवलिंग आपल्या देवघरात ठेवू शकतो, अन्यथा ठेवू नये. आणि मंदिरात करत असाल तर पंडितामार्फत विधिवत तो कार्यक्रम होणारच. घरी देखील आपल्याला त्याच पद्धतीने करायचा आहे, स्वतःहून आपण कुठलाही विधी करायचा नाही. आणि प्राणप्रतिष्ठा प्रतिष्ठित अशा शिवलिंगावर नंतर दररोज नित्यनेमाने रुद्राभिषेक घेणे गरजेचे आहे. आणि हे जर आपल्याकडून होत नसेल तर मात्र आपण शिवलिंग घरामध्ये ठेवू नये, ते मंदिरातच ठेवावे. त्या ठिकाणी पुजारी असतात, ते रुद्राभिषेक करतात मित्रांनो रोज. त्यामुळेच मंदिरातील सेवा जी असते ही जागृत सेवा असते, जागृत मूर्ती असते मित्रांनो. आपल्या घरी ते शक्य होत नाही, म्हणून यासाठी आपण विचार करावा आणि नंतरच पुढे काय ते ठरवावे. मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा असू शकते. कृपया ती जाणून घेण्यासाठी आपण कॉमेंट्स बॉक्समध्ये मला विचारावे किंवा पंचांगधारकास संपर्क साधावा किंवा योग्य पुरोहितास संपर्क साधावा आणि मगच आपल्या कुंडली जन्मकुंडलीनुसार योग्य असा मुहूर्त निवडावा. आणि जर यदा कदाचित आपल्याला मुहूर्तच मिळाला नसेल आपल्या योग्य, तर आपण कृपा करून स्वतःहून किंवा पुरोहितांच्या मदतीने नव्याने एकही मुहूर्त काढण्याचा प्रयत्न करू नये, कारण तो मुहूर्त मुहूर्त नसतो, ती वेळ साधून नेण्याचं एक साधन असतं मित्रांनो. त्याने आपल्याला काही साध्य होत नाही, ना पुरोहिताला ना आपल्याला. तेव्हा असे मुहूर्ताविना धार्मिक विधी करणे टाळा मित्रांनो. मित्रांनो, पंचांगातील इतर काही महत्त्वाची जी माहिती आहे ती आता आपण पाहूया. पंचांगशुद्धी मित्रांनो चांगला दिवस आहे. दिनविशेष मित्रांनो गुरुपौर्णिमा आहे. आता हे गुरुपौर्णिमा म्हटले की आपण जर गुरुपौर्णिमा म्हटले की मित्रांनो गुरु आणि शिष्य यांचे जे काही पवित्र नाते आहे, या पवित्र नात्याचा हा सण आहे मित्रांनो. यासाठी आपण जर देहधारी गुरु केलेला असेल आपल्या धर्माचा, स्वधर्माचा, तर सोन्याहून पिवळे मित्रांनो. आणि अशा वेळी आपण गुरुने आयोजित केलेला किंवा आयोजकांनी आयोजित केलेल्या ठिकाणी आपल्याला पोहोचायचे किंवा मग गुरुला आपल्या घरी पाचारण करायचे आणि त्यांचा मान सन्मान विधिवत आपल्याला करायचा आहे यथाशक्ती, त्यांचे पाद्यपूजन करायचे मित्रांनो. तर अशा प्रकारे हा गुरुपौर्णिमेचा कार्यक्रम अपेक्षित आहे आपल्या धर्माला, प्रत्येक धर्माला, नाही अशातला भाग नाही. आणि महर्षी व्यास, वेदमुनी व्यास यांचेही पूजन या दिवशी केले जाते, कारण त्यांची जयंती या दिवशी आहे म्हणून. आणि संन्यासासाठी चातुर्मासाला सुरुवात आजपासूनच सुरुवात होत आहे मित्रांनो. प्रति पौर्णिमा आणि प्रतिपदा श्राद्ध कर्मही आपण या दिवशी करू शकता. अपराह्न काळामध्ये विधिवत पंडितामार्फत घरी किंवा तीर्थक्षेत्री आपले जर पूर्वज आपल्याला सोडून परलोकात निघून गेले असतील तर त्यांच्या नावे आपल्याला पिंडदानयुक्त असे श्राद्धकर्म करणं गरजेचे आहे. तेव्हाच आपली सेवा ही पितरांपर्यंत पोहोचेल, त्यांचा आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल, आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. मित्रांनो, अग्नी पृथ्वीवर दुपारी तीन वाजून सत्तेचाळीस मिनिटांपर्यंत हजर आहे, अर्थात पूर्ण पौर्णिमा संपेपर्यंत हजर आहे, त्यानंतर मात्र नाही. मग आपल्याला होम यज्ञ कर्मकांड करायचे असेल नव्याने काही तर ते आपण करू शकता, पण पुढे ते बंद पडू नये याची काळजी आपल्याला घ्यायची, अन्यथा आपल्या नावे दोष जमा होतो मित्रांनो. राहुकाळ मित्रांनो सायंकाळी साडेचार ते सहा वाजेपर्यंत आहे. या काळामध्ये देखील आपण महत्त्वाची जी कामे शक्यतो टाळा, कारण राहू हा प्रत्येकाला शुभच फळ देईल अशातला भाग नाही. तेव्हा आपली कामे रखडू नयेत अपयशी ठरू नयेत म्हणून आपण ही काळजी घ्यायची आहे. जर राहू आपल्यासाठी आपल्याला कसा आहे हे जर माहीत नसेल तर. धन्यवाद मित्रांनो. याच ठिकाणी हा आजच्या पंचांगाचा व्हिडिओ मी समाप्त करीत आहे. त्याआधी प्रमुख ग्रह ग्रह वक्री जो ग्रह आहे तो शनी वक्री ग्रह आहे हेही आपल्याला सांगण्यास मी विसरत नाही आहे मित्रांनो. तेव्हा मित्रांनो, आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझ्या Dharam Karam channel subscribe करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्रपरिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याणम. हरि ओम शिवा महादेवा.